Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. खेलरत्न या कार्यक्रमामध्ये आज आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांच्यासह कॉर्डिनेटर सुहास पिंगळे यांनी पॉवर लिफ्टिंगमध्ये सुवर्णपदक विजेती अनुष्का खोपीकर हिच्याशी बातचीत केली आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय एशिया पॅसिफिक पॉवर लिफ्टिंग स्पर्धेच्या बेंच प्रेस 84 किलो वजनी गटामध्ये अनुष्का खोपीकर हिनं भारताला सुवर्णपदक मिळवून दिलंय. अनुष्का ही पॉवर हाऊसमध्ये सागर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते. यापूर्वी बेंगलोरमध्ये झालेल्या नॅशनल स्पर्धेमध्ये ब्रेस्ट प्रेसमध्ये सुवर्णपदक पटकावलं आहे. अनुष्का हिनं आतापर्यंत राष्ट्रीय 1, राज्यस्तरीय 3 आणि जिल्हा पातळीवर 4 सुवर्णपदकांसह इतरही पदकांची लयलूट केली आहे. चला तर पाहूया अनुष्काशी खास बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी रोहित दळवी यांनी.
पाहताय Sandhya Live खेलरत्न या कार्यक्रमामध्ये Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज मी आहे कोंढवा या ठिकाणी आणि आज आपण अनुष्का खोपीकर या तरुण भगिनीला भेटणार आहोत. प्रवास आपण जाणून घेणार आहोत. खेलरत्न या भागामध्ये आपण मागच्या वेळेस प्रचिती लगड या चिमुरडीची मुलाखत घेतली. तिने अवघ्या 7 वर्षाच्या वयामध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. त्याचप्रमाणे या ताईने सुद्धा भारताला सुवर्णपदक पटकावून दिलेलं आहे. आपण आज तिच्याशी गप्पा मारणार आहोत, तर पाहूयात. ताई, तुझं स्वागत आहे Sandhya Live चॅनलमध्ये.
Thank you.
तर मला सांग, तू मूळची पुण्याचीच का?
हो, पुण्याचीच.
आणि तुझं बालपणीचं शिक्षण इथं पुण्यात कोणत्या शाळेत झालं?
माझं सरदार दस्तूर नौशरवान गर्ल्स हायस्कूल, दस्तूर शाळेत.
बर. आणि आत्ता काय करते तू?
आता मी सेंट मिराज कॉलेजला आहे, थर्ड इयरला.
माझ्या माहितीनुसार तुझे वडील हे पोलीस कर्मचारी आहेत, PI आहेत, API आहेत. बर, तर हे घरात असं वातावरण असताना तुला ह्या खेळाची प्रेरणा कुणाकडून मिळाली?
असं काही नाहीये की कोणाकडून, म्हणजे मी सोशल मीडियावरती मी मीराबाई चानूला बघत आले, तर मला असं वाटत गेले की ही एवढीशा वजना गटात खेळू शकते, तर मला तर भरपूर वजन आहे माझं, तर मी एकदा ट्राय करून बघते. तर मी स्वतःला संधी दिली.
मग किती वर्षापूर्वी ट्राय केलं तू?
3 वर्षापूर्वी.
3 वर्षापूर्वी ट्राय केलं आणि आता 84 किलो वजनी गटात तुला हे पारितोषिक मिळालंय.
हो.
कुठं स्पर्धा झाली ही?
साऊथ आफ्रिकाला.
साऊथ आफ्रिकेला. किती कंटेस्टंट होते?
माझ्या गटात 5.
तुझ्या गटात? आणि किती राऊंड झाले?
3 राऊंड.
बर. आणि त्यात गोल्ड मेडल मिळालं. बर. आणि तू आता ग्रॅज्युएशन करते, कशामध्ये करते?
BA.
BA मध्ये करते. बर. मग यापुढे तू जे खेळाडू आहेत त्यांना काय मार्गदर्शन करशील की या खेळाकडे का वळालं पाहिजे आणि काय तुझं प्रेरणास्थान कोण आहे?
माझं प्रेरणास्थान तर मीराबाई चानू ऑफकोर्स. पण मी मुलींना असं सांगेल की घरात लाजून बसण्यापेक्षा तुम्ही एक पाऊल पुढे टाका, म्हणजे तुम्हाला कळेल की मुलं आपल्याकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघतात आणि आपण त्यांच्याकडे कुठल्या दृष्टिकोनाने बघतो. म्हणून मला असं वाटतं की स्पोर्ट्स या संदर्भात मुलींनी जास्त लक्ष दिलं पाहिजे.
आणि दुसरा असा एक प्रश्न की आता आम्ही महाविद्यालयीन तरुणांमध्ये तरुणींमध्ये पाहतो की स्लिम राहायचं असतं खूप त्यांना, तर तो असा अपवाद आहे का किंवा कोण काय असं म्हणतं का की एवढं वेट असं आहे किंवा काय, याबद्दल तुला काय वाटतंय?
नाही, मलाही असंच वाटायचं की स्लिम राहिलं तरच आपल्याला पुढचं आयुष्य काढता येईल, पण असं नाही. फुटलेल्या दुधातूनही खूप चांगले चांगले पदार्थ बनवता येतात. मग आपण इतके जाड आहोत तर आपण आपल्याला आपल्यामध्ये म्हणजे दडलेली संधी आपण एकदा आपण स्वतःला दिली पाहिजे की आपण एवढं वजन असून सुद्धा आपण एखादं मेडल भारताला आणू शकतो, असं मला वाटतं.
आणि हे मेडल मिळाल्यानंतर घरात कशा प्रकारे वातावरण होतं, घरच्यांनी कसा आनंदोत्सव साजरा केला?
खूप छान, खूप छान. घरचे सगळे रडत होते, म्हणजे मी त्यांना सांगायच्या आधीच त्यांना कळून गेलं होतं, लाईव्ह होती टीव्हीवरती, त्यामुळे मी सांगायच्या आधीच त्यांना सगळ्यांना समजून गेलं होतं की मेडल लागलेलं आहे म्हणून.
आणि कोपीकर साहेब मला वाटतं पुण्यात नाही आहेत ते, कुठं त्यांचं पोस्टिंग आहे?
नाही. गोंदियाला.
गोंदियाला. मग ते कधी आले?
त्यांनी माझ्यासाठी सुट्टी काढली होती महिनाभर.
होय.
हो.
म्हणजे वडिलांचं पाठबळ आहे आणि आई गृहिणी, बरोबर ना? आणि एक लहान भाऊ.
लहान भाऊ.
तुम्ही हे सगळे कोपीकर परिवार इथं राहताय, तर सोसायटी मधल्या लोकांचा कसा रिस्पॉन्स, त्यांनी काय साजरा केला आनंद उत्सव वगैरे?
ते सुद्धा आले होते, 2 जणी पण येऊन गेल्या घरी की सत्कार केला पाहिजे, कारण की ते दोघीही स्पोर्ट्समध्ये होते. आणि सोसायटीवाल्यांचं असं म्हणणं आहे की एक इंटरनॅशनल प्लेअर सोसायटीमध्ये राहते तर आता आम्हाला तुमच्या नावाने ओळखलं जातील असं त्यांचं.
तर मला सांग की या वेटलिफ्टिंगसाठी तू कसा सराव करते आणि किती वाजता उठते, काय तुझा डाएट प्लॅन वगैरे, कसं शेड्यूल असतं?
सकाळी 7ला उठून नाश्ता वगैरे करून कॉलेजला वगैरे जाऊन सरांना म्हणजे असं कन्फर्म करायला लागतं आधी की, कारण सरांचे पण भरपूर क्लायंट आहेत, तर सरांकडे गेल्यानंतर मग 4-5 तास नाहीच हे, म्हणजे प्रॅक्टिस कंटिन्यू चालूच असते सरांकडे 4-5 तास. मग त्यानंतर घरी आल्यानंतर मग फार भूक लागते, मग दुपारचं जेवण वगैरे मम्मी देते, भाजी चपाती, दुपारी प्रॉपर जेवण लागतं, भाजी चपाती भात वगैरे असेल तर. मग संध्याकाळी आराम करून मग परत संध्याकाळी 7:30ला वर्कआउटला, 7:30 ते मग तोही वर्कआउटला वेळ लागतो, दोघं माझे भाऊही असतात माझ्यासोबत. तो वर्कआउट मग संध्याकाळी 9:30 9:45पर्यंत चालू राहतो. मग त्यानंतर घरी येऊन जेवण करून परत मग आराम, झोपायचं.
तर या शेड्यूलमध्ये मग अभ्यासाला कधी वेळ राहतो काय?
अभ्यासाला मधून मधून सुट्टी भेटली तर करते, असं नाही की नाही करत. मध्ये सुट्टी भेटली की करते. सर ऑफ असेल तर मग वाचते पुस्तकं.
कोणती अकॅडमी तुमची?
Power house.
Power house कुठे आहे ती?
Sir, SP college तिथेच आहे, SP कॉलेजच्या जवळ.
आणि आता इथून पुढे तुझं काय गोल आहे? आता कॉमनवेल्थ गेम्स सुद्धा आहेत ऑक्टोबरमध्ये, तर तू त्याची तयारी कशी करते?
तशीच की आत्ता सांगितलं की सरांकडे जाऊन 4-5 तास प्रॅक्टिस कंटिन्यू होते, मग दुपारी आराम करून मग परत संध्याकाळी इकडे.
तर हे मेडल पाहू शकता तुम्ही, गळ्यामध्ये आहेत आणि हे सगळं भारतासाठी तिने पटकावलेलं आहे आणि ही भारताची ही कन्या शान आहे. कुटुंबियांचं पण तिला सपोर्ट आहे, तिला कुटुंबीय मार्गदर्शन करतात, तसेच तिचे अकॅडमीचे सर आहेत, त्यांचं विशेष तिच्याकडे लक्ष आहे, त्यामुळे हे तिने साध्य केलं आणि आता तिला कॉमनवेल्थ गेमसाठी पण शुभेच्छा. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.